श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे अक्षय तृतीया. 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त असतो. अक्षय तृतीया ही 10 मे 2024 रोजी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी आलेली आहे. वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीया असे म्हणतात आणि ही तिथी अत्यंत शुभ मानली जाते. म्हणूनच अक्षय तृतीयेला गृहप्रवेश, धार्मिक पाठ असे अनेक शुभ कामं या दिवशी करतात. ह्या दिवशी अक्षय तृतीयेच्या दिवशी जे काही आपण कार्य करतात ती यशस्वी होतात, सफल होतात. म्हणून तुम्हाला काही नवीन कामाची जर सुरुवात करायची असेल तर तुम्हाला आवर्जून उद्या करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला उद्या एक उपाय सुद्धा करायचा आहे. माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होण्यासाठी, भगवान श्री विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला धन, ऐश्वर्य, वैभव आपल्याला प्राप्त होत असते आणि भगवान श्री विष्णूंच्या आशीर्वादाने घरात सुख, समाधान आणि समृद्धी नांदते. तर यासाठीच आपल्याला उद्या न चुकता एक छोटासा उपाय करायचा आहे. हळदीचा हा उपाय न चुकता आपल्याला उद्या आवर्जून करायचा आहे. तर तो उपाय काय आहे, कशा पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय अगदी आपण उद्या कधीही कोणत्याही वेळेला करू शकतात. तुम्हाला सकाळी जमेल तर सकाळी करा किंवा मग संध्याकाळी जमेल तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा हा उपाय करू शकतात. यासाठी आपल्याला आपल्या घरातील जो ईशान्य कोपरा आहे म्हणजेच पूर्व आणि उत्तर यांच्यामधील जो कोपरा आहे तो आपल्याला निवडायचा आहे. ईशान्य दिशा म्हणजे देवांची दिशा मानली जाते, म्हणूनच या कोपऱ्याची तुम्हाला साफसफाई करायची आहे. त्याचबरोबर उद्या तुम्हाला जमेल तर तुम्हाला पिवळ्या, लाल किंवा गुलाबी रंगाची वस्त्र जे आहे ते परिधान करायचे आहे. काळ्या रंगाची वस्त्र तुम्हाला चुकूनही परिधान करायचे नाही. त्याचबरोबर आता ईशान्य कोपऱ्याची तुम्हाला साफसफाई करून तिथे रांगोळी काढायची आहे आणि एक पाट किंवा चौरंग तिथे ठेवायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला एक कापड अंथरायचे आहे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे कापड अंथरून त्यावरती तुम्हाला हळदीच्या सहाय्याने 2 अष्टकमळ काढायचे आहे. तुम्ही तांदळाने सुद्धा अष्टकमळ काढू शकतात, फक्त त्यामध्ये तुम्हाला हळद जे आहे ते मिक्स करायचे आहे आणि याने तुम्हाला 2 अष्टकमळ काढायचे आहे. विष्णू पुराणानुसार अष्टकमळ म्हणजे साक्षात लक्ष्मी मातेचे प्रतीक आहेत आणि भगवान श्री विष्णूंना अष्टकमळ अत्यंत प्रिय असतात. त्याचबरोबर मध्यभागी तुम्हाला थोडेसे कुंकू सुद्धा लावायचे आहे आणि त्यातील डाव्या बाजूचं अष्टकमळावरती तुम्हाला श्रीहरी भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटो असेल तर ते तिथे ठेवायचे आहे आणि उजव्या हाताला असलेले अष्टकमळावरती तुम्हाला माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ते तिथे तुम्हाला ठेवायचे आहे.
तर अशा प्रकारे भगवान श्री विष्णूंसोबत माता लक्ष्मीची विधिवत आपल्याला पूजा करायची आहे. दोघांची सोबत आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा अर्चना करायची आहे. जर तुमच्याकडे फोटो असेल तर तुम्ही फोटो ठेवू शकतात किंवा मग मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीसुद्धा यामध्ये ठेवू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला मूर्ती किंवा फोटो ठेवून तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवासुद्धा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायला विसरायचं नाही. त्याचबरोबर अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि पिवळ्या रंगाची फळं म्हणून तुम्हाला प्रसाद म्हणून तिथे ठेवायचे आहे. त्यानंतर माता लक्ष्मीची आणि भगवान श्री हरी विष्णूंची विधिवत पूजा करायची आहे. पंचोपचार पूजा करायची आहे. अष्टगंध, हळद कुंकू, अक्षदा, फुलं, धूप दीप वाळून अशा प्रकारे पंचोपचार पूजन करून त्यांना पिवळ्या रंगाचे फळांचा तुम्हाला प्रसाद म्हणून ठेवायचा आहे. त्याचबरोबर आता नैवेद्यामध्ये तुमच्या घरी जे काही तुम्ही पदार्थ बनवणार, भाजी पोळी किंवा मग तुम्ही गोडधोडाचा जो काही नैवेद्य बनवाल तो तुम्हाला तिथे नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे आणि त्या नैवेद्यावरती तुम्हाला तुळशीपत्र आवर्जून ठेवायचं आहे. तुळशीपत्र भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत, त्यासाठी तुम्हाला नैवेद्यावरती तुळशीपत्र ठेवायला विसरायचं नाही. यानंतर तुम्हाला दोन मंत्रांचं पठण सुद्धा करायचं आहे. पहिला मंत्र आहे भगवान श्री हरी विष्णूंसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा मंत्र असा आहे की ओम श्रीम नमः या दोन्ही मंत्रांचा तुम्हाला कमीत कमी 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आरती करून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे विधिवत आपल्याला उद्या न चुकता पूजन करायचे आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीजवळ आपली जे काही इच्छा असेल, मनोकामना असेल किंवा काही आर्थिक अडचण असेल ते तुम्हाला तिथे व्यक्त करायचे आहे, सांगायचे आहे आणि अशा प्रकारे मनोभावे प्रार्थना करून तुम्हाला ही पूजा जी आहे ते पूर्ण करायची आहे. हा एक छोटासा उपाय जो आहे, हळदीने किंवा मग तुम्ही तांदूळमध्ये हळद मिक्स करून अष्टकमळ काढायचे आहे. अष्टकमळ हे भगवान श्री विष्णूंना प्रिय आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीचे प्रतीक सुद्धा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला विधिवत भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा अर्चना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.